बघ रे देवा बाबा गणपती बाप्पा, तुझी दरवर्षीप्रमाणे आम्ही घरी आणून स्थापना केली आणि अ, तुझी पूजा अर्चा केली आहे.
होय महाराजा.
त्याच्यामध्ये काय चूक झाली असेल तर आमची क्षमा कर.
होय महाराजा.
आणि तुझी जी वेडीवाकडी सेवा केली आहे ती मानवून घे आणि इथपासून परदेशापर्यंत सगळ्यांना सुखी ठेव, सुखी कर.
होय महाराजा. महाराजा.
सगळ्यांची विघ्न, रोग राई, इडा पिडा, संकट सगळ्यांची दूर कर.
होय महाराजा.
सगळ्यांना सुख संपत्ती, धनसंपत्ती, विद्यासंपत्ती दे आणि सुखी ठेव आणि सुखी कर. आणि तुझी जी आम्ही सेवा केली आहे ती मानवून घे आणि आमचा सगळ्यांचा सांभाळ कर. काय चुकलं असेल तर माफ कर बाबा, ही तुझ्या चरणी प्रार्थना आमची.
होय महाराजा. होय महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंगलमूर्ती. बाबू, दोन हातान टाक. पुढच्या वर्षी मे महिन्यात यावा.
काय पण
सगळ्यांना चांगली बुद्धी द्या आणि सगळ्यांना सुखी ठेवा आणि सुखी करा.
हा.
भाऊ असा उचलून पाय पडतात, पाय असा लांब
होय, मला भरपूर
रोगराई, इडापिडा,
असं असंच पाडायचं असता.
शाळा शिकून दे, मोठं होऊ दे.
संकट सगळ्यांची दूर करा.
आणि पोरी पोरी पण पोरी झाडं होऊ दे.
मुलांना सगळ्यांना शिक्षणामध्ये यश द्या, नोकरी धंद्यात यश द्या
पोरींची लग्न होऊ दे आणि लवकर पण घरी जाऊ दे.
बाबू असं करता पाय ह्या ट्रॅक्टर पुढे पाय.
आणि अशीच आपली तुमची सेवा करून घेत जा.
नाही येणार हा?